एन्जॉयमेंट दिला होता आणि त्यांना आनंद दिला होता. त्याचप्रमाणे आजसुद्धा आदातच घेऊन आम्ही पळतोय. एवढाच गेल्या टायमाला स्वर्गीयवासी निंबाळकर सर होते, आज ते आपल्यात नाही आहेत, पण त्यांच्याच आशीर्वादाने आज सेम त्याच लुकनी दोन्ही गाड्या पळालेल्या दिसत आहेत. म्हणजे त्या परेडला मथुर आणि जो स्पीड दाखवला होता, आज मला तो स्पीड इथे दिसून येतो.
दादा, तुमच्या जीतमध्ये पराभवमध्ये एक व्यक्ती कायम तुमच्या सोबत असतात, म्हणजे अमित दादा. काय सांगाल, म्हणजे कायम असतात ते?
वो अपने हार में भी साथ में रहता है, जीत में भी साथ में ही रहता है.
हां.
पण त्याचा सिंहाचा वाटा आहे. प्रत्येक टायमाला आपल्याला, म्हणजे मला स्वतःला बोलत असतो, काय टेन्शन नका घेऊ.
दादा, एक जबरदस्त लढत पाहायला मिळाली, काय मनामध्ये काय चाललेलं?
त्या गाडीची सुद्धा शुभेच्छा.
हां.
किरण आप्पा सुद्धा माझा मित्रच आहे, त्यांना सुद्धा शुभेच्छा देतो मी. चांगली लढत झाली. एवढाच का आपला थोडासा 2 फूट 1 फूट पुढे गाडी पळालेली आहे. मथुरने आणि राजाने तोंड लावलेलं आहे, तर त्यांचंसुद्धा आपण आभार व्यक्त करू. आम्हाला जी गाडी पाहिजे होती ती गाडी झाली, अतिशय आनंदाने आणि मोठ्या अंतराने झाली, त्याच्याबद्दल खूप खुश आहे मी.
हम्म. दादा, ज्यावेळेस कोरेगावमध्ये येता, सातारा भागमध्ये येता, एक वेगळंच प्रेम पाहायला मिळतं. चाहत्यांनी मगाशी पाहिलं, अक्षरशः श्वास घ्यायला जागा नव्हती वर. तुम्ही नुसता हात करून प्रेक्षकांना आव्हान करत होता की बाबा जल्लोष करा पण लिमिटमध्ये. काय सांगाल त्याबद्दल?
जल्लोष तर केलाच पाहिजे, जल्लोष तर झालाच पाहिजे, पण त्याची पण लिमिट असते.
हां.
त्या लिमिटनुसार आणि आपण कधी कोणत्याही प्रकारचा अंगावर व्याज नाही ठेवलं. कायमस्वरूपी जो व्याज असतो, व्याजाचं उत्तर पुन्हा एकदा त्या थाटामाटात आपण देत असतो. त्याच्यामुळे जग जाहीर आहे, आज मथुर आणि राजा या लोकांनी अखंड महाराष्ट्राची मन जिंकलेली आहे.
मथुरची एक जबरदस्त टेक्निक आहे, आदत वासरांना घेऊन कायम पळत आलाय आणि हां.
मी 10 वेळा बोलत आलो आहे, जेव्हा मथुरच्या वेळेस आदात असतो तो स्वतःच्या ताकदीने एकटाच उचलून नेतो, त्याला मग तो मागे पुढे बघत नाही, कारण की मला माहिती आहे तो एकदा सुटला मग तो त्याच्या हिशोबातच नेतो तो गाडी, मग फक्त त्याला गळा दिला पाहिजे.
आणि एक नवीन आत्ता जाकीर शाकीरभाई महाराष्ट्रात फेमस झालेत भरपूर आणि
आनंद आहे. मी बोललो ना तुम्हाला, जो गोरगरीब शेतकरी आहे, गोरगरीब वर्गातला एक बैलगाडा मालक अखंड महाराष्ट्राचा चाहता होतो, पुढे जातो, त्याला अजून पुढे ना, त्याला आनंद द्या, त्याला प्रोत्साहन द्या.
बैल पण चांगला पळतो त्यांचा.
तो ते जर छत्रपती संभाजीनगरमधनं आपल्या सातारा भागामध्ये येत असतील, मुंबईमध्ये येत असतील, प्रत्येकाने त्यांना मान सन्मान द्या, इज्जत द्या, त्यांना पुढे नेण्याचा प्रयत्न करा. कारण की एक मोमेटन आणि मुसलमान कास्टमधील एक बैलगाडा मालक आहेत, आज ते आपल्याला आपल्या नंदीला महाराष्ट्राचा आपला महादेवाचा नंदी म्हणून त्याच्यावर प्रेम करतात, त्याला चांगला घरगुती फॅमिलीसारखा त्याला देखरेख करतात. म्हणून असं काय नाही का माझ्या गळ्यामध्ये आज पळालं आहे म्हणून, पण आज त्यांची ख्याती वरपर्यंत जात चालले तर आपल्याला आनंद आहे.
वहिनींचा कॉल आलेला का फायनल नंतर?
आज तिचा सुद्धा फोन आला होता. तिचा सुद्धा माझ्या मागे सिंहाचा वाटा आहे ना. तिची पण प्रत्येक टायमाला इच्छा असते आपलं मथुर कधी हरला नाही पाहिजे, जिततच आला पाहिजे. पण प्रत्येकजण हारजीतमध्ये येत असतो, ऊन सावली होतच राहते. त्याच्यामुळे तिचा खूप माझ्यावर प्रेम आहे, माझ्यावर आशीर्वाद आहे आणि.